हा सांग रे भाऊ, नको सर मग मी थोडी चालणार असो तुम्ही बदली मा. आणि ते माल काय असं दवी दाढीवाला लेतीन तडे मी काय काया बाल करा दिली बाबाच नका लेतीन माले भरती मा चल फट. हा काय हा MSF म्हणजे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स असं जे ना, हा चुकायनच नाही बघ. हा MSF मा बोलावं होतं त्या म्हणे आपले पटत. हा तसं आमले बी कीर्तनले बोलावं होतं, आमले पटत नाही सांगा ना. काय सांगा ना, आपले पटत, आपले बाबाच नगत पटत. करुणी सायास शिकविती, सायास केले पाहिजेत आणि दोघांचे सायास कामी लागतात. जेवढा साधकांचा सायास तेवढाच सद्गुरूंचा सायास पाहिजे. माळा देणं तेवढं सोपंही नाही आणि माळा घेणं ते सुद्धा सोपं नाही. सायास केले पाहिजेत आणि सायासाने भक्ती टिकते असं साधूंचं प्रबल मत आहे. आणि ते सायास तुम्ही आपण या पुण्यनगरीमध्ये केले म्हणून सोन्यासारखा समाज आहे. सगळ्यांचे सायास आहेत. फक्त एकच काम करायचं, कोणी काही सांगू द्या, हे पर्व आणि पर्वण्या डुबू देऊ नका. हा काही कुठे कष्ट पडले नाही खिचडी खावाडतो नाही 15 दिन बाशी भाकरीस ना काला कुठे खावाडा ना, पण बाबासनी पुण्यतिथी ठेवा. गली मिसन करावी लागेल त्यासनी काही एकलासनी कोदा थोडी करलेले बठाजन मिसन ले 100 रुपये आपला आज पाहिजे काल दिसनी पुण्यतिथीले असं सांगा तर चालेल नाही का. अहो एक गोष्ट लक्षात ठेवा, 24 तास कोरोना राहील नव्हे ना माणूस त्याला विचारा कितला पैसा लिहितात सुमडीमध्ये उन्हात सांगा सुद्धा नाही, याजना काळात यांना फैनले त्यांना फैनले, यान दाढी हात घाल त्यान दाढी हात घाल देऊनात का नाही. अहो नुसतं मजार घेऊन बाहेर म्हणून तरी 60,000 लिहिले ना, असं मजार घालन बाहेर काढत तरी 60,000. सुधार हो सुधारणार तू ते सुधार कमीत कमी, दुसरा काय सुधार नाही का. सायास करावे लागतील. सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. सायास करायचे साधू आणि साधूंचे सायास या ठिकाणी तुम्हा आपल्याला प्रत्ययास आले, प्रत्यक्ष अनुभवाला आलेत आणि तेच अनुभव तुम्ही आपण जोपासना करायची आहे. जसंच्या तसं सांगायचं, काही नाही. नाही ते 9 हात काकडी आणि 10 हात बी काही ते इथला उलगेल बाबा थैले भाऊत म्हणे आम्ही. बाबा थैलीच ठेवणे वय बाबा पण थैली कसं एक धोतर आणि ते प्लास्टिकने थैली माराय फेटा आणि अहो थैल्या वाय काय सांगावं बाबा.
आमले लाज वाटच कोणा पण थैली देवानी आणि बाबा देव होतीन का लेबो मन थैली, गुरुजी देव होतीन का? नाही ना, स्वाभिमानी होते. अहो साधू इतके स्वाभिमानी असतात की त्यांना कलंक नावाचा शब्द सुद्धा सहन होत नाही आणि ते कलंक लावण्याजोग वागतील का? मी असं ऐकू नये, कोडी काकांच्या गावामध्ये बैलगाडी नेली होती घ्यायला बाबांना. बाबा म्हणले, भाऊ त्यांचे असेच आमच्यावर अनंत उपकार आहेत, ठेवायचे असले आमच्या थैल्या ठेवा आणि गाडी मोकळी हाकला म्हणे. एवढी साधुता असेल आणि ते तुमले थैल्या लावतील नाही ना. अहो त्यांना थोडंसंही दुसऱ्याच्या उपकाराचं ओझं सहन होत नाही, फक्त ते उपकारासाठी उरलेले असतात. आणि अशा उपकारी संतांची आज पुण्यतिथी ज्यांनी मनवली त्यांचे लाख लाख उपकार मानतो, शतशत नमन करतो त्यांना, ज्यांनी ती आठव ठेवली, समाजाला आनंद देण्याचा प्रयत्न केला. हा आनंद वर्षानुवर्ष द्विगुणित हो अशी परमात्म्यांच्या चरणी विनीत प्रार्थना करतो आणि एकदा परमात्म्याचं भजन घेतो. जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
बारकाईने विचार केला. खिद्रियत बुवा, थोडंसं राही ना म्हणजे खिद्रियत. ते मिरच्या लावायला बोलायत पहिले, चांगलं पाणी चालू राही ना तोही मिरच्या लायत. आणि जो शेवटले आत राही ना ते दाखला पोरेसले, हे भाऊ थोडंसं राही ना थोडंसं आत लायले लायले पटपट. किद्रियत भाऊ. साधूंची ख्याती लई मोठी आहे, साधूंच्या नामाचा विचार लई मोठा आहे आणि अशा मोठ्या विचाराशी सहमत होणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. या कर्तव्यात निष्णात व्हायचं आणि जो जो या कर्तव्यामध्ये निष्णात झाला त्याचं इहलोकी कल्याण आहे, परलोकात सुद्धा त्याला उच्च स्थान आहे. आलाच पुनर्जन्म तरी त्याला त्या वस्तूचा आठव आहे. याच जन्मात आम्ही निवृत्त होऊ अशी जर अपेक्षा असेल तर भगवंत म्हणतात सतत माझं कीर्तन करा, सततम कीर्तयंतो मा. कारण कीर्तनाचे ने नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जेथे नावची नाही पापाचे ऐशे केले. असं व्हायचं असेल तर सतत परमात्मा चिंतन करा, साधूच्या बोधावर आरूढ राहा. आणि जो जीव साधूच्या बोधावर आरूढ आहे त्याला पुनर्रूपी जन्म मरणाची भीती शिल्लक राहत नाही. भीती घालवायची असेल तर सतत कीर्तन करा. सतत कीर्तनाने आनंद तयार होईल आणि त्या आनंदाचा विचार साधूंनी तुम्हा आपल्याला सहज बोलण्याने शिकवलेला आहे. सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती, काय द्यावे त्यांशी व्हावे उत्तराई, ठेविता हा पायी जीव थोडा. साधूंचं एक ब्रीद असं आहे, ज्याप्रमाणे रानामध्ये व्यालेली गाय राहते आणि त्या व्यालेल्या गाईचं चित्त मात्र पाडसाकडे असतं, दुसरीकडे नसतं. तिला किती हिरवा चारा खाऊ घाला तरी त्या गाईचं लक्ष कुठे असतं? घरी असलेल्या नवजात पाडसाकडे असतं. तद्वत साधूंनी ज्याला ज्याला आपलं अंकित केलेलं आहे त्या जीवासाठी तुकोबाराय म्हणतात ते शेवटचं चरण.
तुका म्हणे वत्सा
तुका म्हणे वत्स धेनुवे चित्ती तैसे मज येती सांभाळीत. साधूंचा उद्योग आहे. साधू महात्मे ज्याप्रमाणे ती गाय आपल्या पाडसावर प्रेम करते, त्या पाडसासाठी आपलं जीवन समजते, तद्वत साधू सुद्धा साधकासाठी आपलं जीवन खर्ची पाडतात, आपल्या संसारावर तुळशी दळ देतात. भावे तुळशी दळ. बारकाईने विचार करा, साधूंसाठी आपण काही नसलं केलं तरी साधू तुमच्या आपल्यासाठी सर्वस्व त्यागतात आणि तुम्हा आपल्याला सांभाळतात. आणि असे सांभाळणारे संत जिवंत मालिकेतले आपल्याला लाभले. हंस ब्रह्मा अत्री दत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखायानंद शांतमय बंडोबा बाबा केरोबा बाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा सद्गुरू आईसाहेब आप्पासाहेब आणि हल्ली चालू पूर्ण वर्तमान काळात आलेले महापुरुष सगळे तुम्हा आपल्याला सांभाळतात. तुमची आपली जी खातीरदारी घरचे लोक नसतील करत तेवढी खातीरदारी संत करतात. तुमच्या आपल्या डोक्यावर वरदहस्त फिरवतात आणि तुम्हा आपल्याला या संसार सागराच्या भीतीतून वाचवतात. नव्हे नव्हे तुम्हा आपल्याला काळाचा जो काही धाक होता तो धाक संपवतात. कितलं जणीसले वाटस आपण मरवून येत बुवा, कोणले कोणले वाटस, कोणलेच वाटत नाही, यसले वाटस मराव येत, तुमले बी वाटस बट असले मरण नक्की, पण मरणाची भीती वाटते. जे निके आहेत ना त्यांना बिलकुल भीती नाही. आणि आठी नुसतं पत्राच वाजू द्या खडखड खडखड, बटा पै जाती पै पडलं भो नाही का. पण साधू भीती संपवतात नाही का. एक जण म्हण धोतर धरालो ना म्हणतात धोतर सुटी गेलो, कोणतरी धराले कोणतरी मी ते भेज गो म्हणतो सुटी गेलो धोतर, म्हणजे भीती. साधू भीती संपवतात. तुम्हा आपल्याला मरणाची आता भीती शिल्लक राहिलेली नाही. निक्या परमार्थिक क्षेत्रात ज्यांनी बुडी दिली त्यांना भीती राहिलेली नाही, कारण की आपल्याला माहिती झालं. तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती तैशे मज येती सांभाळीत. साधूंनी तुम्हा आपल्याला सांभाळलं, भीती संपवून टाकली. आणि ज्या साधूंनी भीती संपवली अशा साधूंचं एकदा भजन करा. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
बारकाईने जर विचार केला तर मी काही मोठा ज्ञाता नाही, पंडित नाही, वाचस्पती नाही, बृहस्पती नाही. तुमच्या उष्ट्यासाठी आलो, संतदारीचा कुत्रा झालो आणि तुमच्या उष्ट्यासाठी आलो. कारण साधूंचं ब्रीद आहे, बोलता बोलता देव होता येतं, ऐकता ऐकता देव होता येतं आणि पाहता पाहता देव होता येतं. सांगता सांगता माणूस तरबेज होतो, सांगता सांगता स्वरूपाची निपुणता अंगी बांधते आणि त्या निपुणतेसाठी कीर्तन सांगायचं आहे. सगळ्यांना विनंती बरं का, कशासाठी कीर्तन कसान करता बा? कीर्तन कसांसाठी सांगा ना, स्वतः निपुण होण्यासाठी. बघा, सोपी गोष्ट सांगतो आणि आटोपतं घेतो, कारण जास्ती टाईम घ्या असं वाटतं. चहा ये म्हणजे 12 वाजणार तो, अजून एक वाजायला पाहिजे, एक वाजायला अजून 12, एक वाजायला पाहिजे. हा, काय चाललं होतं आपलं? हा बघा, ज्या फॅकल्टीत जो महात्मा आपले विचार मांडण्यासाठी जातो त्या महात्म्याला अगोदर तयारी करावी लागते. काय करावी लागते? शाळेचं उदाहरण घेऊ. गुरुजी शाळेत शिकवायला जातात, आज लेकरांना काय टॉपिक शिकवायचं आहे याच्यावर मंथन करता का अशीच जातात ते? मंथन करता, मंथन. मग आता इथे उभं राहणाऱ्यांनी स्वरूप ज्ञानाचा विचार मांडायचा असेल तर स्वरूप ज्ञानाचं मंथन करायचं का तसंच उभं राहायचं? मंथन करायचं. आणि मंथन करून जर का तुम्ही निघाले तर ते सहज बोलणे हित उपदेश आणि करुणी सायास शिकविती असं होईल. आणि तेवढं केलं की विषय संपला. हा विषय सगळ्यांसाठी एकसारखा आहे. कदाचित कोणाला असं वाटलं असेल की हा उपदेश आहे, उपदेश नाही, कारण उपदेशासारखं माझ्याकडे काही भांडवल नाही. तुमच्या ताटातलं उचललं आणि तुम्हाला जेवू घातलं, माझ्या घरचं काही नाही, संतांच्या उष्टावडीतलं होतं आणि संतांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. अधिक उणपुर असेल तर तुम्ही मायबाप या नात्याने स्वीकृत कराल.
कमी असेल तर त्याचा परित्याग कराल, फायद्याचा असेल त्याचा अंगीकार कराल. सगळे महात्म्यांनी या ठिकाणी, सगळेच कीर्तनकार महात्मे आहेत, सगळ्यांनी या ठिकाणी आनंददायी वातावरण तयार केलं. बाबांच्या पुण्यस्मरणाचा आनंद सगळ्यांनी घेतला. हाच आनंद परत पुढच्या वर्षी सुद्धा राहणार आहे. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगा आणि सगळ्यांनी इथपर्यंत या. कीर्तनकारनं कीर्तन राहो का नको राहो, त्यांनी बी येवाना. हा हा, राहो का नको राहो. हा, पक्की तारीख काय? पक्की तारीख. हा, साधू संतांच्या उपक्रमासाठी भरभराटी आपल्या मांडवाला यावी, हा आनंद एक दुसऱ्याच्या समोर मांडता यावा, एवढ्यासाठी आनंद सगळ्यांनी घ्या. झालेली सेवा तुम्ही संत महात्म्यांच्या चरणी समर्पित करतो, आपल्या जीवनात आलेल्या साधूंच्या चरणी समर्पित करतो, विश्वाचा चालक मालक व्यापक परमात्मा त्यांच्या चरणी समर्पित करतो आणि अस्तु या ठिकाणी विराम घेतो. जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी. बोलिले कोणी वेडे वाकुडे होतरे. नाही तारिला अधिकार म्या तुला. तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा पाया कोटिंकरा. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम. पंढरी हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की सब साधू संतन
की जय.
चहा घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका. जय हरी मंडळी, आज आपल्या पवित्र पावन भिरडाणे तीर्थक्षेत्रामध्ये ब्रह्मलीन सच्चिदानंद संत रामदासबाबा यांच्या 26व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आजचे कीर्तनकार आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य भरतजी महाराज चलथानकर यांनी विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले आणि अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी कीर्तन सेवा रुजू केली. त्याबद्दल आयोजकांच्या वतीनं मी महाराजांचं प्रथम आभार व्यक्त करतो. आणि आजच्या कीर्तनकार यासाठी कीर्तन महोत्सव.